माणसांसाठी सुटेबल आहे का, परवडणारी आहे?
सर्वसामान्य माणसांसाठी आता सुरुवातीला आम्ही जी सुविधा चालू केलेली आहे ती फक्त तीनशे रुपयात सुविधा केलेली आहे, दोनशे नव्याण्णव रुपयात. पण थोड्या दिवसानंतर ती चारशे नव्याण्णव रुपयापर्यंत नेण्याची आमची हे आहे. आणि मगाशी मॅडम तुम्ही विचारलं की ही सु चोवीस तास सुविधा आहे का नाही, त्याचं कारण असं की एखाद्या डॉक्टरांनी रात्री दोन वाजता किंवा तीन वाजता कोणाच्या घरी जाणं हे थोडं संयुक्तिक आम्हाला वाटत नाही. त्यामुळे ही सध्या सुविधा आम्ही नऊ ते सहा या वेळेतच उपलब्ध करून दिलेली आहे आणि हळूहळू ती सुविधा आम्ही नऊ ते नऊ या काळापर्यंत वाढवण्याचा आमचा विचार आहे. सकाळी नऊ ते रात्री नऊ.
डॉक्टर, किती डॉक्टरांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आतापर्यंत आणि किती डॉक्टर?
इमर्जन्सी कोणाला आली तर तुम्ही काय करणार सर?
सध्या आम्ही कल्याणमध्ये एकाच ठिकाणी सुरू केलेली आहे. पूर्ण कल्याण आम्ही कव्हर करणार. साधारण एक पाच ते सहा किलोमीटरचा जो परिसर आहे कल्याणच्या अराउंड तो आम्ही याच्यामध्ये इन्क्लूड करणार आहे. सध्या आमच्याकडे तीन डॉक्टर, प्रत्येक वेळेस तीन डॉक्टर आमचे अवेलेबल असणार आहेत आणि एका वेळेस तीन पेशंट आम्ही बघू शकतो. आणि
Doctor M B B S, M D वगैरे कोणत्या कॅटेगरीमध्ये असतील?
आपली जनरल प्रॅक्टिशनर जसे असतात तशी आहे. कुठलीही स्पेशलिस्ट सुविधा आम्ही नाही देणार आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे हॉस्पिटल्स आहेत, त्याचे पार्टनर्स आहेत. तुम्हाला जर तुम्हाला लॅब टेस्ट हवी असेल तर ती आमच्या माध्यमातून घरीपर्यंत तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला C T scan, M R I हे लागणार असेल तर ॲम्ब्युलन्स येणार, तुम्हाला पिकअप करून त्या सेंटरवरती घेऊन पुन्हा घरी आणून सोडणार. ही देखील सुविधा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. आणि हे देखील प्रत्येक वेळेस जर आमच्या पार्टनर्सबरोबर जर तुम्ही हे केलं तर तिथे तुम्हाला एक पाच ते दहा टक्के सवलत देखील आमच्यातर्फे मिळणार आहे.
तर आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर धीरज खडकबाण, मी स्वतः कॅन्सर सर्जन आहे. मी आधी कल्याणमध्ये होतो, मी आता सातारा इथे कार्यरत आहे.
सर्व बंधू आणि भगिनी, मला वाटतं होम आर एक्स ही जी काही सुविधा आहे, जी होम सर्व्हिस आणि घरापर्यंत डॉक्टर, ही तिची मला वाटतं संकल्पना आहे. कोरोनानंतरची मला वाटतं ही उत्पत्ती आहे. कोरोनामध्ये ज्या पद्धतीने बाकीच्या आपण आता आतापर्यंत मी पाहत होतो की ऑनलाईन सर्व्हिसेस, होम डिलिव्हरी सगळ्या याच्यामध्ये मला वाटतं आता मेडिसिनपर्यंत सुद्धा होम डिलिव्हरी आलेली आहे. डॉक्टरच यायचे राहिलेले होते आणि या डॉक्टर धीरज यांनी ती सुविधा आपल्याला इथे कल्याणमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. ही खरं म्हणेल तर कल्याण शहरासाठी ही मोठी उत्पत्ती आहे. वास्तविक पाहता पूर्वी असं होतं की आपला जर एखादा फॅमिली डॉक्टर असेल आणि एकदमच इमर्जन्सी असेल तर तो एक्सक्लुझिव्ह आपल्याला मिळत होते की ते डॉक्टर आपल्या घरी व्हिजिट करत होते. मला वाटतं ही वन पर्सेंट सुद्धा याच्यामध्ये ती शक्य होत नाही. खूपच पर्सनल रिलेशन असले तर डॉक्टर घरापर्यंत येतात, परंतु ही सर्वांसाठी आपण सुविधा उपलब्ध करून देत आहे, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
ही सुविधा तुमची बाकीच्या शहरांमध्ये विकसित हो ह्या आमच्या शुभेच्छा आहेत. याला जोडून फक्त आपल्याला एक सांगतो की आपण जे काही याच्यामध्ये म्हटलेलं आहे, आपल्या शहरामध्ये जे काही ज्येष्ठ नागरिक राहतात, ज्यांची मुलं परदेशी आहेत किंवा बाहेर कुठे नोकरीला आहेत, अशी बरीचशी जोडपी आहेत आणि आमच्या रेकॉर्डवर आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवर आहे, आमच्याकडे त्याची यादी पण असते. याच्यामध्ये ह्यावेळेस आम्ही असं थोडंसं एक ऍड केलेलं आहे की जे वृद्ध घरी असतात, त्यांच्या पाल्यांसोबत राहतात, परंतु ते असे बरेचसे आहेत की दिवसा नोकरीसाठी बाहेर जातात, म्हणजे मुंबईकडे जातात, कुठे ठाण्यामध्ये जातात आणि रात्री पुन्हा घरी येतात, दिवसभर ती एकटी असतात. याची सुद्धा यादी आमच्याकडे आहे. मला वाटतं आपण देऊ शकू आणि तुम्ही ती यादी आमच्याकडे मागा, आम्ही पण तुमच्याकडे ती सर्व त्या त्यांच्या नंबरसहित पत्त्यासहित ती देऊ आणि जेणेकरून आपल्याला ही सुविधा अधिकाधिक आपल्याला देता येईल. माझं या बाबतीत एक थोडंसं ॲप जे काही आपण इथे लॉन्च केलेलं आहे, याच्यामध्ये तुम्ही केलेलंच असेल, परंतु मला डिटेल मी प्रेझेंटेशनला नव्हतो. याच्यामध्ये जो काही पेशंट आहे, ज्या पेशंटला एकदा व्हिजिट केलेली आहे, मला वाटतं त्याचं हिस्ट्री वगैरे त्याच्यामध्ये सेव्ह होत असेल ना, का म्हणजे नेक्स्ट व्हिजिट किंवा थर्ड व्हिजिटला त्याचं जे पहिलं प्रिस्क्रिप्शन असेल, काय ट्रीटमेंट असेल, की ती हा पुढच्या डॉक्टरना कळेल, कारण प्रत्येक वेळेस येणारे डॉक्टर वेगळे असण्याची शक्यता आहे. आणि मला वाटतं की ह्या अशा कुठल्याही प्रसंगी अशी तर गरज ज्यावेळेस कधी पडेल अशा वेळेस तुम्ही ती तात्काळ मदत पुरव पुरवाल अशी मला खात्री आहे. आमच्या पोलिसांमध्ये पण अशी सुविधा आहे, बऱ्याच लोकांना माहीत नाही. या निमित्ताने आपल्याला पण सांगू शकतो सांगतो की डायल वन वन टू म्हणून आमची एक पोलिसांची सुविधा आहे की ज्याच्यामध्ये आपण जर कुठलाही डिस्ट्रेस कॉल असेल, महिला असतील, कुठल्या मुली असेल, कोणी छेडछाड करत असेल, घरी काही प्रॉब्लेम झाला असेल, आग लागली असेल, काहीही प्रॉब्लेम जर असेल तर डायल वन वन टू ला जर कॉल केला तर तो आमच्या मुंबईच्या कॉल सेंटरला जातो आणि तिथून तिथला जवळचं जे पोलीस स्टेशन आहे, तिथला आमचा पेट्रोलिंगचा जो बीट मार्शल आहे त्याच्याकडे जातो, जेणेकरून तो पाच ते सात मिनिटांमध्ये त्या डिस्ट्रेस कॉलला अटेंड करू शकतो. याच धर्तीवर तुम्ही आपण हे जे चालू केलेलं आहे खरंच चांगलं आहे.